हे बघा, आता हे खिसून झाले पूर्ण.
हाय, हॅलो, नमस्ते. कसे आहात सगळे?
हे बघा, याच्यामध्ये टाकले मी. आधी हात लावून पूर्ण लाल होतं आणि याच्यामध्ये घातले आणि पाणी थोडंसं गरम आहे, तर थंड झालं ना मग मी याच्यात मेहंदी कालवून घेणार आहे आणि मग तुम्हाला दाखवते.
तर आपण आज ना स्वतःच्या हाताने आपल्या केसांना मेहंदी कशी लावायची ते बघणार आहोत. आपल्या घरी कुणी नसलं तरी आपण स्वतःही आपल्या हाताने मेहंदी लावू शकतो.
आणि कॉफीच्या पुड्या दोन आहेत म्हणून मी दोन टाकल्या.
तर आत्ता मी चहा पावडरचं गरम पाणी करून घेतलं होतं आणि ते दोन कॉफीच्या पुड्या
हे बघा, हे नुपूर मेहंदी मी याच्यात टाकता म्हणजे आधीची होती माझ्याकडं, म्हणून बाकीची टाकली, टाकून दिला कचऱ्यामध्ये.
तेच गरम पाणी केलं आणि नुपूरची मेहंदी टाकलेली.
आणि आता हे
नुपूर मेहंदी म्हणजे कशी चांगली असते, मिक्स मेहंदीला पण छान, पण मला नुपूर आवडते. आणि मग ते आता मिक्स करून घेते. म्हणजे ते चहा पावडरचं पाणी आधी थंड होऊ दिलं मी. गरम गरम पाण्यात नाही मेहंदी भिजू, कारण कलर येत नाही मग गरम पाण्यात. थंड पाण्यातच मी मेहंदी टाकली
थोडंसं पाणी टाकून
आणि अजून थोडं थंड, म्हणजे मेहंदीला पाणी कमी पडलं ना, मग आता आपलं जे प्यायचं पाणी साधं तेच वापरलं मी नंतर मेहंदी भिजवण्यासाठी आणि तेच टाकते मी आता.
थोडं थोडं टाकायचं जास्त.
अजून थोडं पाणी टाकावं लागेल, कारण मेहंदीला पाणी कमी पडलं. आणि मी चमच्याने हलवते आणि एका हातात मोबाईल असल्यामुळे मला ते काही व्यवस्थित हलवता येत नाही.
अजून थोडं टाकलं.
मी अजून थोडंसं पाणी टाकलं आणि व्यवस्थित मी ते मिक्स करून घेते.
थंड पाणी गरम चांगलं मिक्स करून
मिक्स करून घेतलं ना कसं मग ते आपले जे मेहंदीतले असे गाठी गाठी असतात ना, ते सर्व निघून जातात आणि मेहंदी सर्व एकजीव झाल्यावर मग केसांना लावायला सोपी पडते.
कॉफी
नाही तर मग ते गाठी गाठी ना नीट व्यवस्थित होत नाही.
माझ्या कपड्यावर पण डाग पडले.
ते बघा, माझ्या कपड्यावर सुद्धा डाग पडले मेहंदीचे. मेहंदीचे म्हणायला गेलं ते याचे बीटाचे, मी बीट पण किसून घेतलं होतं ना. बीट म्हणजे बीट नव्हतं माझ्याकडं, एकच तुकडा होता, खूप दिवसाचा होता तो. मग तोच मी किसून याच्यामध्ये टाकला होता मेहंदीच्या पाण्यामध्ये.
हे बघा, हे सगळं आता व्यवस्थित मिक्स झाले.
आधी मी चहा पावडर गरगरच उकळून घेतला त्याला पण, आणि मग थंड झाल्यावर तेच बीटाचा तुकडा किसून घेतला, त्याने पण लालपणा आला बघा मेहंदीला.
हे असं म्हणजे आपल्या डोक्याला लागलं.
आणि कॉफी पावडर पण टाकली ना, ती पण टाकायची कॉफी पावडर.
त्याच्यामध्ये गाठी नाही पाहिजे. चांगलं हलवून घ्यायचं चांगलं सगळं गाठी गाठी. आणि आता आपण टाकूया
म्हणजे कसं कॉफी पावडरने पण, हे बघा कॉफी पावडर त्याने पण माझ्याकडे म्हणजे एक असली एक जरी टाकली तरी चालते, पण माझ्याकडे होते दोन घरात पडलेले, अगोदरचेच आणलेल्या होत्या घरामध्ये, त्या दोन असल्यामुळे दोन टाकल्या मी.
कॉफीची पावडर. पण टाकू टाकली
एक टाकली तरी चालते, असं काही नाही. त्याने पण खूप छान येतो कलर ना कॉफी पावडरने.
आणि याला चांगलं मिक्स करून घेऊ आता आपण.
परत बीटाने त्याच्यामुळे दोन्ही पण टाकून घेतले. बीट पण नव्हतं खरं तर आणायचं होतं काल, पण मी विसरून गेली. पण मग एक तुकडा होता, मग तोच मी गरम पाण्यामध्ये चहा पावडरच्या पाण्यामध्ये टाकला होता.
थोडंसं अजून पाणी टाकू.
नंतर थोडंसं थोडंसं नरम झाला मग मी तो पण किसून घेतला. पाणी कमी पडलं असतं, आता परत थोडंसं पाणी टाकलं. चांगली मेहंदी भिजली ना म्हणजे केसांना पण चांगला कलर येतो त्याचा, म्हणून मेहंदीला चांगली भिजून घ्यायची. ते बघा गाठी गाठी दिसत ते मेहंदीच्या ह्याच्यात आणि तिला पूर्ण गेलं ना मग मेहंदी पूर्ण एकजीव होईल आणि एकजीव झाली ना, हे बघा मेहंदी चांगली भिजवली आणि भिजून झाली आता ती.
बघा, मेहंदी एकदम मस्त काढून झाली. आपण याच्यावर आता झाकून ठेवू.
ते कसं भिजून झाली ना मग आता ते झाकून ठेवलं ना अर्धा एक तास त्यासाठी मी झाकून ठेवली मेहंदी.
अर्धा एक तास.
आणि मग आता ती अर्धा एक तास भिजून झाली मेहंदी. आता मी लावायला घेते,
थोडा ह्या साईडचा, थोडा ह्या साईडचा असं करून गोल गोल करून आपण लावून देऊ आणि थोडे थोडे केस घ्यायचे, म्हणजे सगळ्या केसांना मेहंदी लागली जाते.
लावायला घेते मी.
तुम्ही बघू शकता आता मी केवढीशी घेतली.
एक एक बट एक एक बट धरून लावावं लागते ती.
असं करून
आपल्या हाताने आपल्याला मेहंदी जमते, एवढी काय अवघड नाही मेहंदी लावायला.
लावून द्यायचं.
आणि माझ्याकडे काय हँड ग्लोव्ज वगैरे काहीच नव्हतं, त्याच्यामुळे मी हातानेच लावते.
थोडीशी मेहंदी लावली की मग केस व्यवस्थित सेट होतात, ते निघणार नाही.
आणि काय ते आपण भांडे म्हणून करतो ते निघून जातं मेहंदीचं. बघा व्यवस्थित मेहंदी बसली पाहिजे हाताने, म्हणून मी हातानेच लावली. आणि ती एक एक साईडने घेऊन लावते. एक साईडची बट झाली, आता ती अशी गोल फिरून लावून घेते.
कलर
वरतून पण थोडंसं लावलं ना
अशी लावून घ्यायची. ड्रेसवर साडीवर कलर.
मग ती सगळीकडे लावली जाते का नाही ते पण बघावं लागतं ना. बघत होते मी.
तर इकडनं एक बट घेतली,
एका साईडची एक बट घेतली आणि आता दुसऱ्या साईडची एक बट घेते.
अशी एक एक बट घ्यायची.
ती पण मेहंदी लावणं काही एवढं अवघड नाही, ते कोणालाही जमतं. आता मी पण शिकले, मला पहिलं काही लावता येत नव्हतं, पण मी शिकले मेहंदी लावायची. आणि दरवेळेस ना मी मेहंदी लावायची असली तर मी माझ्या स्वतःच्याच हाताने लावते, कारण घरात तर दुसरं कोणीच नाही, त्याच्यामुळे आपलं आपल्यालाच बघावं लागतं.
व्यवस्थित म्हणजे कसं केस व्यवस्थित सेट होतात.
हे बघ, एक साईडने पुढून पुढून लावून घेते पहिलं. पुढून पुढून झालं ना मागच्या साईडने एकदम एक एक बट घेऊन,
तेव्हा याच्यात पीठ टाकलेलं आहे मी.
एक एक बट घेऊन मेहंदी लाव, म्हणजे कसं सगळी व्यवस्थित लावली जाते. व्यवस्थित लागली ना मग कलर पण चांगला येईल तिला.
झाले आता हे बघ, मस्त लावून झालं.
लागली का नाही. तर इकडनं पण एक बट घेते. असंच एक एक बट करत करत मी सगळी मेहंदी लावते.
अशी गोल गोल करून
हे बघा, लावून घेते मी. जास्त काही टाईम नाही लागला मला, मोजून 10 ते 15 मिनटात माझी मेहंदी लावून झाली पूर्ण केसांना.
पार्लरमध्ये जायचं, मेहंदी लावायची.
10 ते 15 मिनटात म्हणजे 15 मिनटं लागले मला मेहंदी लावायला.
पार्लर जवळ असली तर ठीक, तर तेवढा लांब जा या.
खूप वेळ नाही लागला.
आणि कोणाकोणाला पार्लरमध्ये परवडतही नाही मेहंदी लावायला.
पार्लरमध्ये
त्याच्यामुळं हे चांगले घरच्या घरी स्वतःच्या हाताने, कोणाची गरज पडत नाही, आपण आपल्या स्वतःच्या हाताने लावू शकतो. स्वतःच्या हाताने लावली व्यवस्थित लागली जाते, असं काही नाही चांगली नाही लागत. हे बघा, व्यवस्थित लागली जाते. एक एक बट घेऊन, एक एक बट घेऊन बरोबर लागली जाते मेहंदी.
हे बघ, हे असे पांढरे केस दिसत आहे.
पुढचे पुढचे केस तर होत आले, आता फक्त मागचे केस बाकी.
दिसले.
खरं तर ना अशी मी मधून लावते. आता जवळजवळ एक महिना झाला होता लावलीच नव्हती मेहंदी. आणि मेहंदी लावली कसं आपले केस पण सिल्की होतात, मऊ होतात ना, त्याच्यामुळे मेहंदी लावणं कधीही चांगलं. आणि आता मला जवळजवळ 1-1.5 महिना झाला होता लावलीच नव्हती मी मेहंदी. आणि मेहंदी लावल्यावर कसं केसांना चमक पण येते ना. मेहंदी लावणं कधीही चांगलं आहे. आयुर्वेदिक मेहंदी आहे, आयुर्वेदिक पण असते ना, आपल्या केसांना काही साईड इफेक्ट्स नाही होत त्याने. त्याच्यामुळं महिन्यातून मी तर म्हणते एकदा तरी लावावीच, केसांसाठी चांगलं असतं, आपल्या डोक्याला गार वाटेल. उन्हाळ्यात लावायला पाहिजे. आणि रात्री झोपताना तरी मेहंदी लावू नये, ती कशी गार असते ना, मेंदूत जायची थंडपणा. आपण रात्रभर लावून झोपलो ते चांगलं नसतं ना, त्याच्यामुळे दिवसात लावायची, चांगलं असतं. आणि आपण घरात एकटेच असल्यावर कसं एक एक काम सगळं आपल्याला बघावं लागतं, प्रत्येक गोष्ट. घरात दुसरं कोणी नसल्यावर. हात पण माझे लाल झाले मेहंदी. मेहंदी रंगली चांगली, कारण बीट टाकलं होतं ना मी त्याच्यामध्ये. मग बीटाचा परत कॉफीचा कलर आला आहे मेहंदीला. तिचं चांगली रंगली. पहिले माझे केस होते खूप मोठे होते, कमरेच्या खाली पडायचे, पण मग मी कापून टाकले.
माझ्या हातच रंगून गेले बघ, किती कलर आला हाताला.
पातळ पण खूप झाले होते आणि गळायचे पण खूप, म्हणजे अजूनही गळतात. केस धुतल्यानंतर खूप अख्खं घरभर नुसतं केस केस दिसतात.
मागच्या बाजूचे केस चांगले.
म्हणून मी म्हटलं आता थोडे थोडे कापूनच टाकू. मग मी थोडे केस कापले होते,
थोडंसं कापून.
मोठे होते तरी पण मीच लावायची मेहंदी माझ्या हाताने. आता पण काही एवढे छोटे नाहीत, आहे थोडे मोठे. एक एक बट घेऊन सगळ्या केसांना लावून घ्यायची. आपण आपल्या हाताने पण लावू शकतो स्वतःच्या. मी तरी साधारण 2 तास, 1 1.5 2, हां मी 1.5-2 तास भिजवली असेल. तिला चांगला कलर आला आहे. मी रात्रीच लावली होती, पण मग रात्री मला आला कंटाळा, नाही तर 10-12 तास भिजवलेलं कधी चांगली अजून कलर येतो, पण मला रात्री कंटाळा आला. जेवण झालं, मग भांडे बिंडे घासले आणि झोपून घेतलं. कंटाळा आला, मेहंदी भिजवायला आलं होतं माझ्या लक्षात, पण खूपच कंटाळा आला होता मला. मग त्याच्यामुळे मग घेतलं झोपून. मला आता सकाळी उठले ना मग भिजवावी. सकाळी उठले, डब्बा बिब्बा करून दिला त्यांचा, ते कामाला गेले आणि मग मी चहा बिहा पिला. चहा वगैरे पिऊन झाला माझा पण मी त्यांच्यासोबत स्वयंपाक करून घेतला होता दोघांचा एकखटी, म्हणजे डबल डबल करायचा परत परत कंटाळा येतो ना, त्याच्यामुळं मग सोबतच रविवार असल्यामुळं मला सुट्टी असती, मग मी घरीच असते. मग एकखटी दोघांचा स्वयंपाक करून घेते आणि मग कसं त्यांचा डब्बा करून दिला आणि माझ्या वाट्यात स्वयंपाक ठेवला, मग नंतर मला कंटाळा येतो माझ्या एकटीपुरतं करायचं. त्याच्यामुळे मी कधी कधी मग ना करत नसते. त्याच्यामुळे मी आता काय ठरवलं आज की दोघांचा सोबत स्वयंपाक करून घेऊ, म्हणजे नंतर परत डबल डबल स्वयंपाक करायचं टेन्शन येत नाही.
थोडी थोडी एक एक
आणि सकाळीच मी दोघांची भाजी आणि पीठ पण दोघांच्या मळलं होतं. तर बघा हे झाले माझी मेहंदी धुवून.
सुकली आता मेहंदी.
मेहंदी सुकली होती, मी जवळजवळ 2-3 तास ठेवली तशीच मेहंदी.
सुकली.
कलर पण चांगला आला, चमकतोय बघा केस.
मागून मागच्या साईड.
भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Bye bye.
मी दुसरं तुम्हाला दाखवायचं.